Everybody, I am from third class. मी शिवाजी शहाजीराजे भोसले बोलतोय. ओळखले का मला? हो, तुम्ही मला ओळखणारच, कारण की मला तुमच्या नजरात बसलेत. आज आणि काल सुद्धा हेच प्रेम, हेच विश्वास दिलात म्हणून तर आपण आपले सुरक्षित निर्माण करू शकलो. अहो काय सांगू, आपलेच माणसं जेव्हा आपले शत्रू होतात तेव्हा सगळ्यात मोठा त्रास होतो आणि आज त्रास आम्हाला सुरक्षित निर्माण करते झाला. प्रतिनिधित्व कसा बंदोबस्त करायचा हे आमचे बाबासाहेब शहाजीराजे भोसले यांनी आम्हाला सांगितले आणि आमच्या मासाहेबांना असे काम करण्याची प्रेरणा दिली. म्हणून आमचे मासाहेबांचे संस्कार शिक्षक देखरेखीखाली एवढा मोठा विश्वास तुमचे प्रेम मिळू शकलो आणि मासाहेबांचे तेजस्वी असे सुरक्षित स्वप्न साकार केले. बाळांनो, आज एवढेच बोलण्यासाठी आलोय. सर्व जाती धर्मातील लोक आत्मीय राहून आपला भारत देशाचा बलवान करा आणि स्वतःचा आणि समाजाचा विकास करा. नदीचे पाणी कधी आटणार नाही, कधी आटणार नाही. माझी शुभांची आठवण कधी फिटणार नाही, कधी फिटणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.